नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण सुशीला मंगल कार्यालय या ठिकाणी आहोत. साधारण रात्रीचे सव्वा बारा होत आलेत. आज सकाळी नऊ वाजल्यापासून ते सव्वा बारापर्यंत अजूनही कामकाज आपण या ठिकाणी पाहू शकता. जे काल दुपारी म्हणजे नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साधारण दीडच्या सुमारास, दुपारी दीडच्या सुमारास या ठिकाणी लिकेज झालं होतं. तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे कर्मचारी या ठिकाणी येऊन पाहणी करून गेले, परंतु तळेगाव स्टेशन या भागात काही ठिकाणी सुद्धा लिकेजचं काम चालू असल्यामुळे त्यांनी थोडंसं अ, पाणी पुरवठा बंद करून आज सकाळपासून या ठिकाणी कामकाज चालू केलं. अ, इथं जी पाईप अ, तुटली होती साधारण ती तीस ते चाळीस पन्नास वर्षापूर्वीची पाईपलाईन असल्यामुळे लिकेज झाली होती. अ, जो दुसरा पाईप आणावा लागला तो भोसरी या ठिकाणाहून आणावा लागला आणि आत्ता या ठिकाणी दुरुस्तीचे काम चालू आहे. आपण लवकरच या ठिकाणी सकाळपासून जे काम करणारे, जे ग्राउंड फ्लोअरवर काम करतात ते कर्मचारी असणारे किंवा जे अभियंता आहेत त्यांच्याकडनं अधिक माहिती लवकर जाणून घेणार आहोत. आत्ता आपल्यासोबत जे या ठिकाणी सकाळी नऊ वाजल्यापासून काम करत आहेत ते कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत. अ, सर नमस्कार, काय ओळख सांगा ना आपली?
नमस्कार. मी फिटर म्हणून काम करतो नगरपालिकेत.
बरं, आता या ठिकाणी तुम्ही हे काम अ, चालू केलं आहे, सकाळी नऊ वाजल्यापासून काम चाललं आहे, आता सव्वा बारा होत आलेत, तर काय अडचणी आल्या, नक्की काय झालं होतं, काय सांगाल?
हां. तर आपल्या इथं कसं आहे, मटेरियल भेटत नाही तळेगावात.
बर बर.
ते मटेरियल आपण भोसरीवरनं मागवतो.
बर
आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं की पाईप शिल्लक नव्हता आपल्याकडे, पाईप पण भोसरीवरनं मागवला.
बर बर
तर ते भोसरीवरनं पण येण्यात ट्रॅफिक आणि ह्याच्यात ते जे ट्रान्सपोर्टची गाडी होती ती पण अडकली गेली, त्याच्यामुळं ते यायला उशीर झाला.
बर. बर. बरं, आता या ठिकाणी जी खोदाई केलेली आहे साधारण किती फूट अ, खोल अ, आपण अ, खणलेलं आहे आणि किती वेळ लागला आणि कसा त्रास झाला, काय सांगाल?
आहे एक आठ एक फूट आहे त्याची, दोन मीटर डीप आहे त्याची.
बर
तर ते मशीननी खोदलं. आणि दुसरी गोष्ट अशी की खाली तीन फुटाच्या खाली परत हार्ड मुरुम लागला.
बर
तो हार्ड मुरुम फोडण्यात परत दुसरा जे सी बी ब्रेकर मागवला.
बर.
आणि खाली जुना सी I pipe असल्यामुळे तो मुरुम बी फोडण्यात खूप अडचणी आल्या. तर
बरं, तर किती वेळ लागू शकेल? आता सव्वा बारा झाले, साधारण किती वेळ लाग लागणार आहे?
अजून तीन ते चार तास लागू शकतात कामाला.
अजून चार तास लागेल.
चार तास लागू शकतात.
मग सकाळपासून तुम्ही या ठिकाणी काम चालू चालूच आहे.
हां.
बरं, ओके.
अ, आत्ता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे अ, जे पाण्याचे अभियंता आहे, मुख्य अभियंता अभिषेक शिंदे सर आहेत. आपण त्यांच्याकडे सुद्धा थोडक्यात जाणून घेऊया. सर नमस्कार. अ, काय कंडिशन आहे आता, कुठपर्यंत आपलं कामकाज राहिलं आहे आणि किती वेळ लागू शकेल, काय सांगाल?
अ, नमस्कार. अ, हे जे आपलं काय काम आहे लिकेजचं, हे काल रात्रीपासून चालू आहे ॲक्च्युली.
बर.
परंतु हे करत असताना बऱ्याच अडचणी आल्या. जसं की हे जे लिकेज झालं हे मारुती सुझुकीच्या शोरूमच्या ठिकाणी झालं. तर पहिलं मांडव होता, तो मांडव काढावा लागला आपल्याला खोदकाम करण्यासाठी.
बर.
त्यामध्ये बराच वेळ गेला.
बर.
त्यानंतर मग खोदकाम सुरू झालं आणि मग आज दुपारी खोदकाम करत असताना तिथं आपल्याला हार्ड रॉक लागला की जो हार्ड रॉक जो आहे तो ब्रेकरने पण फुटणं मुश्किल होतं. जे सी बीनं पण त्याला फोडायला जवळपास पाच ते सहा तासाचा अवधी लागला.
बर.
त्यानंतर मग आपण त्या पाईपाचं जे मेजरमेंट घेतलं, पाईप ज्या ठिकाणी फुटला आहे आणि ते मेजरमेंट घेऊन ते मटेरियल हे इथं रेडीला अवेलेबल होत नाही, भोसरीमध्ये ते अ, बनवायला पाठवलं आणि बनवून ते मटेरियल यायला थोडा उशीर झाला, कारण अ, जी गाडी आहे ती ट्रॅफिकमध्ये बऱ्याच वेळा अडकल्यामुळं ते मटेरियल संध्याकाळी दहा वाजता इथं पोच झालं आणि आता ते आपलं काम चालू आहे.
बर. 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 बर.
साधारणतः आणखीन एक दोन तास लागतील, तर एक दोन वाजेपर्यंत काम पूर्ण होईल.
आता साधारण साडेबारा वाजलेत.
आणि हो.
आपण सकाळपासून कर्मचारी आणि आपण स्वतः इथं उभे आहात, तर अजून अ, किती दीड दोन तास अजून लागणार आहेत?
हो हो. आणखीन एक दोन तास लागतील काम पूर्ण व्हायला आणि साधारणतः उद्या सकाळपासून पाणी पुरवठा पूर्ववत होईल.
बर.
उद्या सकाळी तरी ब कडोलकर कॉलनी, पंचवटी कॉलनी, आणखीन काही भाग त्या भागात पाणी पुरवठा होणार नाही, पण साधारणतः सकाळी सहा वाजल्यापासून जो रेग्युलर पाणी पुरवठा असतो दैनंदिन, त्या रेग्युलर टाईमला चालू होईल.
ओके सर, धन्यवाद. अ, आत्ता आपल्यासोबत अ, तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे अ, अभिषेक शिंदे सर होते, त्यांनी सुद्धा माहिती दिलेली आहे. साधारण आता साडेबारा झाले, अजून दीड ते दोन तास लागणार आहे आणि या ठिकाणी पूर्ण प- काम झाल्यानंतरच ते पूर्ण कर्मचारी आणि अधिकारी घरी जाणार. तर अ, सर्व तळेगाव टाइम्स न्यूजमार्फत मी असं सर्व तळेगावकरांना असं आवाहन करतो की अ, उद्या सकाळी आपल्याला लवकरच या जो पाणीपुरवठा जो खंडित झाला होता तो लवकरच सुरू होणार आहे. धन्यवाद.